उद्योग हाच योग याविषयी चंद्रकांत निंबाळकर यांचे उद्योजकांना मार्गदर्शनपर प्रबोधन. जीवनविद्या मिशन शाखा सांगली व मिरज यांच्या वतीने उद्योग हाच योग याविषयी जीवनविद्या मिशनचे विश्वस्त चंद्रकांत निंबाळकर यांचे मार्गदर्शनपर प्रबोधन मिरज येथील I M A hall येथे संपन्न झाले. यावेळी परिसरातील उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन एम I D C कोल्हापूरचे पोलीस रानगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी जीवनविद्या मिशनचे माजी अध्यक्ष व नंदादीप नेत्रालयाचे डॉक्टर दिलीप पटवर्धन, जीवनविद्या मिशन सांगली शाखेचे अध्यक्ष दिगंबर जगताप, मिरज शाखेचे अध्यक्ष सुभाष देसाई, इचलकरंजीचे उद्योजक शिवम जाधव, रोहित निर्लेकर आदी मान्यवर तसेच सांगली, मिरज परिसरातील उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हसल्यावर मी त्यांना म्हणलं की तुमच्या हसण्याचा अर्थच असा आहे की तो तुमचा विश्वास नाही. हसला नसता तुम्ही, तुम्ही सिरियसली म्हणला असता, येस मी फिरणार आहे पाच पाच वर्षानंतर रोड सर. तुम्ही हसला याचा अर्थ in the heart of heart you don't agree. तुम्हाला मान्यच नाही की तुम्ही करणार आहे. तुम्ही आपलं माझ्या समजुतीसाठी सगळ्यांच्या याच्यासाठी इथं आलात. सांगण्याचा हेतू लक्षात घ्या, आतून तुम्हाला वाटलं पाहिजे मी तेवढा होणार आहे मोठा, जितका मी मोठा होणार आहे. आपल्याला काय झालं माहिती आहे का, मी जे आता विवेकानंदांचं विधान का सांगितलं तुम्हाला, तर खरं सांगू का तुम्हाला, थोडंसं मॅड व्हावं लागतं तेव्हाच प्रगती होते. चांगल्या अर्थाने, म्हणजे दगड मारणार मॅड नव्हे, पण चांगल्या अर्थाने मॅडच व्हावं लागतं तेव्हाच माणूस प्रगतीवर जातो. असंच आपली उद्योगातली हिस्ट्री सुद्धा सांगते. म्हणजे काय, तर मला पहिल्यांदा मला विचार आला पाहिजे. जसं आपण तलावात खडा टाकतो पाण्यात आणि ते छोटं वर्तुळ तयार होतं सुरुवातीला आणि नंतर ते वाढत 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 तलावाला अख्खं व्यापतं, तसाच आपल्या मनामध्ये टाकलेला जो विचार आहे तो आपलं जीवन व्यापून टाकतो असा की मी ते घडणार आहे, मी ते होणार आहे.